अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुचरित्र अध्याय अठरावा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती देवे नमः. श्री गुरुभ्यो नमः. जय जया सिद्धमुनी तू तारक भवानी. सुधारस आमुचे श्रवणी पूर्ण केला दातारा. गुरुचरित्र कामधेनू ऐकता न जाये मन. कांक्षित होते अंतःकरण कथा अमृत ऐकावया. ध्यान लागले श्री गुरुचरणी तृप्ती नव्हे अंतःकरणी. कथा अमृत संजीवनी आणिक निरूपावे दातारा. येणे परी सिद्धासी विनविवी शिष्य भक्तीसी. माथा लावूनी चरणाशी कृपा भाग्यी तये वेळी. शिष्यवचन ऐकोनी संतोषला सिद्धमुनी. सांगतसे विस्तारुनी ऐका श्रोते एकचित्ते. एक शिष्याशी का म्हणी धन्य धन्य तुझी वाणी. तुझी भक्ती श्री गुरुचरणी तल्लीन झाली परियेसा. तुझ करिता आम्हासी चेतन जाहले परियेसी. गुरुचरित्र आद्यंतेसी स्मरण जाहले अवधारी. भिलवडी स्थान महिमा निरूपिला अनुपमा. पुढील चरित्र उत्तमा सांगेन एका चित्ते. क्वचित्काळ तयस्थानी श्रीगुरु होते गोप्येनी. प्रकट जहाले म्हणोनी पुढे निघाले परियेसा. वरुणा संगम असे ख्यात दक्षिण वाराणसी म्हणत. श्रीगुरु आले अवलोकित भक्ता अनुग्रह करावया. पुढे कृष्णा तटाकांत श्रीगुरु तीर्थे पावन करीत. पंचगंगा संगम ख्यात तेथे राहिले द्वादश अब्दे. अनुपम्य तीर्थ मनोहर जैसे अविमुक्त काशीपूर. प्रयाग समान तीर्थ थोर म्हणून राहिले परियेसा. कुरवपूर ग्राम गहन कुरुक्षेत्र तोची जाण. पंचगंगा संगम कृष्णा अत्युत्तम परियेसा. कुरुक्षेत्री जित जितके पुण्य तयाहुनी अधिक असे जाण. तीर्थे असती अगण्य म्हणून राहिले श्रीगुरु. पंचगंगा नदीतीर प्रख्यात असे पुरांतर. पाच नामे आहेती थोर सांगेन एका एकचित्ते. शिवा भद्रा भोगावती कुंभी नदी सरस्वती. पंचगंगा ऐसे ख्याती महापातक संहारी. ऐसी प्रख्यात पंचगंगा आली कृष्णाचे संगा. प्रयागाहुनी असे चांगा संगम स्थान मनोहर. अमरापूर म्हणी म्हणिजे ग्राम स्थान असे अनुपम्य. जैसा प्रयाग संगम तैसे स्थान मनोहर. वृक्ष असे औदुंबर प्रत्यक्ष जाना कल्पतरू. देव असे अमरेश्वर तया संगमा षटकुळी. जैसी वाराणसी पुरी गंगा भगीरथी तीरी. पंचनदी संगम थोरी तत्समान परियेसा. अमरेश्वर सन्निधानी आहेती चौसष्ट योगिनी. शक्तितीर्थ निर्गुणी प्रख्यात असे परियेसा. अमरेश्वर लिंग बरवे त्यासी वंदुनी स्वभावे. पूजिता नर अमर होय विश्वनाथ तोची जाना. प्रयागी करिता माघ स्नान जे पुण्य होय साधन. शतगुण होय तयाहून एक स्नाने परियेसा. सहज नंदी संगमात प्रयाग समान असे ख्यात. अमरेश्वर परब्रह्म वस्तू तया स्थानी वास असे. या कारणे तिये स्थानी कोटी तीर्थे असती निर्गुणी. वाहे गंगो दक्षिणी वेणीसहित निरंतर. अमित तीर्थे तया स्थानी सांगता विस्तार पुराणी. अष्टतीर्थ ख्याती जिन तया कृष्णा तटाकांत. उत्तर दिशी असे देखा वहे कृष्णा पश्चिममुखा. शुक्लतीर्थ नाम ऐका ब्रह्महत्या पाप दूर. औदुंबर सन्मुखेसी तिन्ही तीर्थे परियेसी. एका नंतर एक धनुषी तीर्थे असती मनोहर. पापविनाशी काम्यतीर्थ तिसरे सिद्ध वरदतीर्थ. अमरेश्वर सन्निधार्थ अनुपम्य असे भूमंडळी. पुढे संगम षटकुळात प्रयागतीर्थ असे ख्यात. शक्तितीर्थ अमरतीर्थ कोटी तीर्थ परियेसा. तीर्थे असती अपरंपार सांगता असे विस्तार. या कारणे श्रीपादगुरु राहिले तेथे द्वादशाब्दे. कृष्णा वेणी नदी दोन्ही पंचगंगा मिळोनी. सप्त नदी संगम सगुनी काय सांगू महिमा त्याची. ब्रह्महत्या आदी महापातके जळोनी जाती स्नाने एके. ऐसे सिद्ध स्थान निके सकळाभीष्ट होय तेथे. काय सांगू त्याची महिमा आणिक द्यावया नाही उपमा. दर्शन मात्रे होती काम्या स्नान फळ काय वर्णू. साक्षात कल्पतरू असे वृक्ष औदुंबर. गोप्य होऊन अगोचरू राहिले श्रीगुरु तया स्थानी. भक्तजन तारणार्थ होणार असे ख्यात. राहिले तेथे श्रीगुरुनाथ म्हणून प्रकट जाहले जाणा. असता पुढे वर्तमानी भिक्षा करावया प्रतिदिनी. अमरापूर ग्रामी जाती श्रीगुरु परियेसा. तया ग्रामी द्विज एक असे वेद अभ्यासक. त्याची भार्या पतिसेवक पतिव्रतशिरोमणी. सुक्षीण असे तो ब्राह्मण शुक्ल भिक्षा करी आपण. कर्ममार्गी आचरण असे सात्विक वृत्तीने. तया विप्र मंदिरात असे वेल उन्नत. शेंगा निघती नित्य बहुत त्याने उदरपूर्ती करी. एखादे दिवशी त्या ब्राह्मणासी वरून न मिळे परियेसी. तया शेंगा ते रांधुनी हर्षी दिवसक्रमी येणे परी. ऐसा तो ब्राह्मण दारिद्री याच कारणे उदरभरी. पंचमहायज्ञ कुसरी अतिथी पूजी भक्तीने. वर्तता श्रीगुरु एके दिवसी तया विप्र मंदिरासी. गेले आपण भिक्षेसी नेले विप्रे भक्तीने. भक्तिपूर्वक श्रीगुरुसी पूजा करीतो षोडशी. घेवडे शेंगा बहुवसी केली होती पत्रशाखा. भिक्षा करुनी ब्राह्मणासी आश्वासिती गुरु संतोषी. गेले तुझे दारिद्र्य दोषी म्हणून निघती तये वेळी. तया विप्राचे गृहात जो का होता वेल उन्नत. घेवडा नाम विख्यात अंगण सर्व वेष्टीत असे. तया वेलाचे झाड मूळ श्रीगुरु मूर्ती छेदिती तात्काळ. टाकुनी देती परिबळे गेले आपण संगमासी. विप्र वनिता तये वेळी दुःख करीती पुत्र सकळी. म्हणती पहा हो दैव बळी कैसे अदुष्ट आपुले. आम्ही तया यतीश्वरासी काय उपद्रव केला त्यासी. आमुचा ग्राम छेदुनी कैसे टाकुनिया दिला भूमीवरी. ऐसे परी ते नारी दुःख करी नाना परी. पुरुष तिचा कोप करी म्हणे प्रारब्ध प्रमाण. म्हणे त्रियेसी तये वेळी जे जे होणार जया काळी. निर्माण करी चंद्रमौळी तया अधीन विश्वजान. विश्वव्यापक नारायण उत्पत्ती स्थिती लीळा कारण. पिपीलिका आदी स्थूळ जीवन समस्ता आहार पुरवीतसे. चौऱ्याऐंशी लक्ष जीवराशी स्थूल सूक्ष्म समस्तासी. निर्माण केले आहारासी मग उत्पत्ती तदनंतरे. रंकरायासी एकदृष्टी करुनी निक्षेपण सकृत. अथवा दृश्य कृत्य जाण आपुले आपणची प्रमाण. आपुले दैव असता उणे पुढल्या बोलती मूर्खपणे.
जे पेरिले तोची भक्षणे, कवनावरी बोल सांगे. बोल ठेविती यतीश्वरासी, आपुले आर्जव न विचारासी. ग्रास हरितला मनसी, अविद्यासागरी बुडोनी. तो तारक आम्हासी, म्हणोनी आला भिक्षेसी. नेले आमुचे दारिद्र्य तोची, तोची तारिला आमुते. येणे परी स्त्रियेसी, संभाषी विप्र परियेसी. काढूनी वेल शाखेसी, टाकीता झाला गंगेत. तया वेलाची मूळ थोरी, जे का होते आपुले द्वारी. काढू म्हणूनी द्विजवरी, खणिता झाला तयावेळी. काढिता वेल मुळासी, लादला कुंभे निधानेसी. आनंद झाला बहुवसी, घेऊनी गेला घरात. म्हणती नवल काय वर्तले, यतीश्वर आम्हा प्रसन्न झाले. म्हणून ह्या वेला छेदिला, निधान लादले आम्हासी. नर नव्हे तो योगीश्वर, होईल ईश्वरी अवतार. आम्हा भेटला दैन्यहर, म्हणती चला दर्शनासी. जाऊनी संगमा श्रीगुरूसी, पूजा करीती बहुवसी. वृत्तांत सांगती तयासी, तये वेळी परी ऐसा. श्रीगुरु म्हणती तयासी, तुम्ही न सांग सांगणे कवणासी. प्रकट करिता आम्हासी, नसेल लक्ष्मी तुमचे घरी. ऐसे परी दया द्विजासी, सांगी श्रीगुरु परी ऐसी. अखंड लक्ष्मी तुमचे वंशी, पुत्र पौत्री नांदाल. ऐसा वर लधोन, गेली वनिता तो ब्राह्मण. श्रीगुरु कृपा ऐसी जाण, दर्शन मात्रे दैन्य हरे. ज्यासी होय श्रीगुरु कृपा, त्यासी कैचे दैन्य पाप. कल्पवृक्ष आश्रय करिता बापा, दैन्य कैचे तया घरी. दैव उणा असेल जो नरू, त्याने त्याने आश्रयावा श्रीगुरु. तोची उतरेल पैल पारू, पूज्य होय सकळा काई. जो कोण भजेल श्रीगुरु, त्यासी लादेल इहपरू. अखंड लक्ष्मी त्याचे घरी, अष्ट ऐश्वर्या नांदती. सिद्ध म्हणे नामधारकासी, श्रीगुरु महिमा असे ऐसी. भजावे तुम्ही मनोमानसी, कामधेनू तुझ्या घरी. गंगाधराचा कुमर, सांगे श्री गुरुचरित्र विस्तार. पुढील कथा अमृतसार, ऐका श्रोते एकचित्ते. इति श्री गुरुचरित्र अमृते परमकथा कल्पतरू. नरसिंह सरस्वती आख्याने सिद्ध नामधारक संवादे अमरापूर महिमान द्विज दैन्य हरण हरणम नाम अष्टादशोऽध्याय गोडहा. श्री गुरुदेव दत्त. श्रीपादवल्लभ नरसिंह सरस्वती दत्तात्रेय अर्पण अस्तु. श्री गुरुदेव दत्त. शुभम भवतु. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अध्याय अठरा आपल्याला एकच शिकवतो, गुरुकृपा मिळाली तर दारिद्र्य, दुःख, संकट काहीच टिकत नाही. गुरुवर श्रद्धा ठेवा, गुरुवर विश्वास ठेवा, उरलेलं गुरुकृपा पूर्ण करते. श्री गुरुदेव दत्त.